आई हा शब्द ऐकला की मनात माया, ममता, संरक्षण सगळंच एकदम झरकन उभं राहतं. आई म्हणजे आपल्या लेकरासाठी कितीही थकली तरी पळणारी, स्वतःचं दुःख लपवून मुलांसाठी हसणारी, जग जरी विरुद्ध उभं राहिलं तरी लेकरामागे भिंत बनून उभी राहणारी व्यक्ती. पण गोंदिया जिल्ह्यातल्या डांगोली या शांत साध्या गावात सतरा नोव्हेंबरच्या रात्री अशी घटना घडली ज्यानं आई या शब्दालाच मोठा कलंक लावला. ज्या नात्यात माया आणि कळकळ असायला हवी, त्याच नात्याच्या नावावर त्या रात्री गाव हादरून गेलं. गोंदिया जिल्ह्यातलं डांगोली छोटंसं शांत गाव. इथे मेहनती लोक राहतात. दिवसा शेतीची कामे करतात तर रात्री अंगणात बसून थंड वारा अनुभवतात आणि विश्रांती घेतात. पण सतरा नोव्हेंबरची ती रात्र या छोट्याशा गावावर अशी घटना घडवून गेली घडवून गेली की आजची लोक ते आठवलं की मन भारी होतं. आईच्या हातातलं फक्त वीस दिवसांचं छोटंसं बाळ अजून व्यवस्थित डोळेसुद्धा उघडत नव्हतं. हातात घेतलं की हलकं हलकं वाटायचं आणि रडणं ऐकलं की घरभर जीव भरून यायचा. पण त्या दिवशी सकाळपासून गावात हालचाल सुरू झाली. वैनगंगा नदीच्या काठावर लोक जमायला लागले होते. कोणीच नीट काय झालं ते सांगत नव्हतं. फक्त लोकांचे चेहरे घाबरलेले, बेचैन दिसत होते. थोड्याच वेळात समजलं, नदीत एका नवजात बाळाचा मृतदेह आढळला आहे. हे ऐकताच गाव हादरून गेलं. सगळे एकाच प्रश्नात अडकले होते, हे कोण करू शकतं? कोणत्या आईनं असं केलं असेल? लोक घाबरून संतापून ओरडू लागले. कोणती आई असेल जी असं करेल? देवानं दिलेलं लेकरू आईनं संपवलं का? कुणालाच काही कळत नव्हतं. सगळ्यांच्या मनात राग, धक्का आणि अविश्वास भरून राहिला होता. पण खरी गोष्ट मात्र सगळ्यांपासून दूर होती. जसं गाव बोलत होतं तसं लोक अंदाज लावत होते, पण खरी कथा, खरी वेदना सगळं काही वेगळ्या दिशेला जात होतं. रिया राजेंद्र फाये, वय तेवीस, शिक्षण इंटरमिडिएट आणि दोन हजार तेवीसमध्ये तिचा प्रेमविवाह झाला होता. लोकांच्या मते रिया शांत आणि समजूतदार मुलगी होती. अभ्यासात चांगली आणि पुढे नोकरी करून स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं तिचं स्वप्न होतं. तिच्या आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं होतं. पण जे घडलं ते रियाकडून होईल असं कुणाच्याही मनात आलं नव्हतं. कारण रियाच्या चेहऱ्यावर कधीच ताण किंवा त्रास दिसला नव्हता. ती नेहमी नॉर्मल दिसायची. पण तिच्या मनात काय चाललं होतं हे कोणालाच कळत नव्हतं. पण तिला दिवस गेलेले आहेत हे कळताच रिया घाबरली होती. तिच्या मनात नोकरी, करिअर आणि घरची जबाबदारी सगळंच एकदम एकत्र आलं.
तिला गर्भपात करायचा होता, पण तिचा पती त्यासाठी तयार नव्हता. घरच्यांनी ठाम सांगितलं, हातावर आलेलं देणं आहे, बाळाला जन्म द्यायलाच हवा. रिया मात्र आतून खूप तणावात होती. तिला माहीत होतं की बाळ होताच तिचे प्लॅन थांबतील, नोकरी मिळवणं कठीण होईल आणि घरची आर्थिक व्यवस व्यवस्था आधीच कमकुवत होती. रोज ती याच विचारांनी त्रस्त व्हायची. एकीकडे बाळाची जबाबदारी, दुसरीकडे स्वतःचं भविष्य, आणि यामध्ये तिचं मन हळूहळू दडपलं जात होतं. तिनं कुणाशी हे नीट बोलायलाही धाडस केलं नाही, कारण घरातल्या लोकांच्या तिच्या भावना समजून घेण्यापेक्षा बाळाला जन्म द्यायचा हाच मुद्दा महत्त्वाचा वाटत होता. रिया आणि तिचं नुकतंच झालेलं छोटंसं बाळ अजून हातात धरावं तसं हलकंसं जन्माला येऊन काही दिवसच झाले होते. रात्री तो रडत राहायचा. रियाला झोप काही येत नव्हती. दिवसात घरची कामं, बाळाची काळजी आणि वरून घरातले छोटे छोटे वाद. खर्चही वाढत होता. यामुळे सगळ्यांवर सगळ्यांवर ताण येत होता. रिया आतून खूप थकून थकू लागली. तिचं मन कमजोर होत चाललं होतं, पण घरातल्यांना ते कधी जाणवलंच नाही. तिच्या चेहऱ्यावरचा ताण, तिची चिडचिड सगळं कुणाच्या लक्षात आलं नाही. आणि हळूहळू रियाच्या मनात एकच विचार फिरायला लागला. मी आधी नोकरी करत होते, माझं आयुष्य वेगळं होतं. आता या बाळामुळे मी कुठेच जाऊ शकत नाही. सगळं माझ्याचवर पडलंय. तिला असं वाटू लागलं की ती एका चक्रात अडकली आहे आणि बाहेर पडायला कुठेच जागा नाही. हीच ठिणगी एका भीषण गुन्ह्याची सुरुवात ठरली. घरात सगळे लोक आपापली कामं करून रात्री नेहमीप्रमाणे झोपले होते. कोणालाच काही वेगळं जाणवत नव्हतं. साधारण अकरा वेळ वेळ झाली असेल. घरात पूर्ण शांतता होती. फक्त पंख्याचा हलका आवाज आणि बाहेर कुत्र्यांचं भुंकणं. त्या शांततेत रिया उठली. तिनं हळूच बाळाला तिच्या जवळ घेतलं. बाळ झोपेत होतं. रियाच्या अंगाची ऊब जाणवून ते अगदी स्थिर पडलं होतं. ना रडणं ना हालचाल. रिया काही क्षण तशीच बसून राहिली. आजूबाजूला सगळे झोपलेले, खोलीत अंधार आणि रियाच्या मनात मात्र विचित्र शांतता आणि ताण दोन्ही गोष्टी मिसळलेल्या. तिनं बाळाला धरताना एकही आवाज होऊ नये म्हणून खूप जपून हालचाल केली. तिचे पाय हळूहळू जमिनीवर पडत होते. जणू एखादी चूक होईल आणि कुणीतरी जागं होईल अशी भीती मनात होती. त्या क्षणी कुणालाच वाटलं नव्हतं की घरात शांतपणे पडलेली ही रात्र अचानक अशा दिशेला वळणार आहे. घराचं मागचं दार आधीच उघडं पडलं होतं. रिया हातात बाळ घेऊन तिथून सावकाश बाहेर आली. घराच्या मागच्या अंगणात पूर्ण अंधार होता. कुठे कुठे चंद्रप्रकाशाचा हलका प पडसाद, बाकी सगळं काळोख. आजूबाजूला शांतता, फक्त कधीतरी कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज.
रिया पाय जपून टाकत गल्लीत आली. डांगोलीची छोटी गल्ली. दिवसा जिथे लोक वावरतात तिथे रात्री अगदी निर्जन शांतता पसरली होती. एखाद दुसरं घर दूरवर, बाकी कोणताही आवाज नाही. तिला स्वतःच्या श्वासाचाही आवाज मोठा वाटत होता. हातातलं बाळ शांत होतं, हलतही नव्हतं. रिया आसपास बघत होती, कोणी दिसतंय का, कुठे लाईट आहेत का? पण पूर्ण पण गल्ली पूर्ण रिकामी होती. ती हळूहळू पुलाकडे चालायला लागली. रस्ता मातीचा होता, मध्ये मध्ये दगड आणि पाय ठेवताना येणारा आवाज. तिला स्वतःलाच भीती वाट वाटत होती. थोड्याच वेळात ती पुलाजवळ पोचली. इथे अंधार दाटत होता. रस्त्याच्या दिव्यांचा प्रकाश इथपर्यंत पोचत नव्हता. पुलावर उभी राहिली तेव्हा खाली नदीचा आवाज अगदी स्पष्ट ऐकू येत होता. वैनगंगा नदीचं पाणी जोरात वाहत होतं, एकदम गडद, खोल आणि सतत गडगडणारा आवाज. कुठून तरी पुन्हा कुत्र्यांचं हलकंसं भुंकणं ऐकू आलं. बाकी जवळपास काहीच आवाज नव्हता. रिया हातातलं बाळ धरून पुलाच्या कडेला उभी होती. तिच्यासमोर अंधार, खाली वाहणारी नदी आणि मनात भीती, घाबरण, ताण सगळंच गोंधळलेलं. ती काही क्षण तशीच उभी राहिली. कुणीतरी दिसेल का, कुणाचा आवाज येईल का, असं बाजूला पाहत. पण त्या रात्री तिथे रिया आणि ती अंधारात वाहणारी नदी एवढंच होतं. रिया पुलाच्या मध्यभागी उभी होती. थंडगार वारा तिच्या केसांतून फिरत होता. तरीही तिच्या अंगावर कसलाही शहारा उठत नव्हता. जणू तिच्या भावना गोठून गेल्या होत्या. तिच्या कुशीतलं बाळ शांत झोपलं होतं. छोटं शरीर अगदी हलकं. त्याच्या श्वासाचे मंद आवाज रियाच्या छातीवर जाणवत होते. पण तिच्या मनात मात्र अभूतपूर्व गोंधळ होता. निराशा, अपराध, एकटेपणा आणि एक न सुटणारं काळं ढगासारखं दुःख, हे सगळं तिच्या मनात एकमेकांना धडकत होतं. तिला वाटत होतं, मी काहीच नाही करू शकत, कोणीच माझं नाही, हा जगाचा भार कोण उचल उचलणार? त्या क्षणी ती स्वतःच्याच सावलीला घाबरत होती. पुलाखाली नदी वेगाने धावत होती. पाणी काळसर दिसत होतं, जणू अंधाराने भरलेलं तळं नसलेलं खोल. वाऱ्याचे झोत नदीच्या पाण्यासोबत मिसळून एक विचित्र हुंकार निर्माण करत होते. जणू कुणीतरी खोलवर आवाज देत होतं, ए, इथे सगळं संपेल. त्या आवाजाला रियाचं मन प्रतिसाद देत होतं आणि तिच्या डोळ्यांतून थेंबही बाहेर पडत नव्हते. बाळ अजूनही शांत, त्याच्या छोट्या हातांनी तिच्या ब्लाऊजचा कापड घट्ट पकडलं होतं. जणू त्याला काहीतरी जाणवत होतं. जणू तो तिच्यासोबत राहण्यासाठी धडपडत होता.
पण रियाचं मन त्या क्षणी दगडासारखं झालं होतं. तिने एक दीर्घ थरथरणारा श्वास घेतला. भोवतालचं जग शांत झाल्यासारखं वाटलं. आवाज, नदीचा गदारोळ, दूरवरचा अंधार, सगळं क्षणभर थांबल्यासारखं. आणि त्या एकाच क्षणात रियाने आपल्या कुशीतल्या बाळाला वर उचलून नदीत फेकला. हवा काही क्षणांसाठी हलली. अंधारात छोट्याशा शरीराचा सावळा आकार पाण्याकडे झेपावला. त्याच्या पडण्याचा आवाजही अपूर्ण वाटला. नदीच्या काळसर पाण्याने क्षणभरात त्याला गिळून टाकलं. कसलाही प्रति प्रतिकार नाही, कसलाही आवाज नाही. त्या क्षणी रियाच्या मनात एकाच विचारांची किंकाळी घुमली, मी काय केलं? पण नदीने उत्तर दिलं नाही. तो शेवटचा क्षण, बाळाला काही जाणवलं असेल का? त्याने डोळे उघडले का? त्याने आईला शोधलं का? का झोपेतच तो पाण्यात हरवला? या प्रश्नांची उत्तरं कधीच मिळणार नव्हती. फक्त रात्रीचा अंधार, नदीचा वेग आणि रियाच्या मनातली कायमची पोकळी इतकंच उरलं. घरात परत आल्यानंतर रियाचं नाटक सुरू झालं. रिया घराचं दार हळूच ढकलून आत आली. कुशीतलं वजन आता गायब होतं, पण तिचे हात अजूनही थरथरत होते. क्षणभर ती दाराशीच उभी राहिली. श्वास सावरायला, मन स्थिर करायला, चेहरा बदलायला. आणि मग अचानक, माझं बाळ, कुणीतरी माझं बाळ घेऊन गेलं. तिचा आवाज संपूर्ण घरभर घुमला. एका क्षणात घरातील सगळेजण दचकून उठले. कुणी अंगणातून पळत आलं, कुणी झोपेतून धावत बाहेर आले. गावात रात्रीची शांतता होती, पण या एका आक्रंदनाने सगळ्यांची पावलं हलली. काय झालं? कुठे गेलं बाळ? कोण घेऊन गेलं? प्रश्नांची मालिका रियावर तुटून पडली. रिया डोळे पाणावून आवाज कापत थरथर सांगू लागली, दोन माणसं, त्यांनी दरवाजा उघडला, बाळ हिसकावून नेलं, मी काही करू शकले नाही. तिच्या नाटकात भीती होती, घाबरलेपणा होता, पण आतलं सत्य त्या आवाजाखाली लपलेलं होतं. थोड्याच वेळात बातमी वाऱ्यासारखी पसरली. गल्ल्यात, चौकात, घराघरात फक्त एकच चर्चा, बाळाचं अपहरण झालं. काही जण पळत पळत नदीकडे गेले, काही जण जंगलाच्या दिश बाजूने शोधायला निघाले. काही जणांनी तर सोशल मीडियावर बाळाचं अपहरण अशी पोस्ट टाकून शेअरिंग सुरू केली. रात्रीचे एक वाजले होते, पण संपूर्ण गाव जागं झालं होतं. रावणवाडी पोलिसांचं पथक घटनास्थळी पोहोचलं. निरीक्षकांनी सगळं नीट पाहून लगेचच काही प्रश्न जुळत नाहीत हे ओळखलं. दाराला कोणतंही नुकसान नाही, हातापायी झटापट जाण झालीये हे दाखवणारे पुरावे नाहीत. घरात कोणताच संशयास्पद आवाज शेजाऱ्यांनी ऐकला नाही. घरातून अपहरण करणं इतकं सोपं नसतं. रियाच्या बोलण्यातल्या छोट्या छोट्या विसंगती पोलिसांच्या नजरेत येत होत्या.
परिसरात पथक फिरलं, मोबाईल लोकेशन तपासलं, गल्ल्यांतील सीसीटीव्ही बघितले, लोकांकडून माहिती घेतली, घटनास्थळी पावलांच्या खुणा तपासल्या आणि हळूहळू एक वेगळंच चित्र समोर येऊ लागलं. तपास अधिकारी रियाला एका खोलीत शांत बसवतात. ना कोणी बोलत, ना कोणी प्रश्न विचारतो. काही मिनिटांतच तिचं मन तुटायला लागतं. डोळ्यातलं पाणी सुकतं, श्वास थरथरतो, ओठांतून शब्द बाहेर येणं कठीण होतं. आणि मग तिने मान खाली घालून पुटपुटलं, मी केलं आहे. अधिकाऱ्यांनी तिच्याकडे पाहिलं. रिया आणखी कापू लागली. मीच माझ्या बाळाला पाण्यात टाकलं. एकच वाक्य. खोलीतील हवा जड झाली. सगळे स्तब्ध. रिया कोसळली. रडत रडत ती सगळा तपशील सांगू लागली. मला नोकरी करायची होती. बाळामुळे माझं आयुष्य थांबलं होतं. मी काहीही करू शकत नव्हते. त्या क्षणी उपस्थित अधिकारी अवाक झाले. दुसऱ्या दिवशी पहाटे शोध मोहीम सुरू झाली. वैनगंगा नदीचा वेग जास्त होता. डायव्हर्स खोल पाण्यात उतरले. किनाऱ्यापासून पुलाखालीपर्यंत प्रत्येक भाग तपासला गेला. काही तासांनी एका शांत भागात निद नदी किनाऱ्यावर काहीतरी अडकलेलं दिसलं. जवळ जाऊन पाहिलं तर एक छोटं बिनशब्दाचं शरीर. वीस दिवसांचा निरागस जीव, मानवी रूपातील सर्वात पवित्र अस्तित्व पाण्यात शांत पडलेलं. त्या दृश्याने पोलिसांच्याही डोळ्यात पाणी आलं. एका तरुण अधिकारी अधिकाऱ्याने पुटपुटलं, असा दिवस कुणाच्याही आयुष्यात यायला नको. सर्व पुरावे, रियाचं स्टेटमेंट, टाईमलाईन, नदीच्या दिशेने गेलेल्या पावलांच्या खुणा, सीसीटीव्हीतील रिकाम्या रस्त्याच्या हालचाली, तिचा मानसिक ताण आणि कबुली, सगळं एकत्र जुळून आलं. अखेरीस रिया राजेंद्र फाये यांना ताब्यात घेण्यात आलं. I P सीनुसार रियावर गंभीर गुन्हे दाखल झाले. खून, पुरावे नष्ट करणे, खोटी फिर्याद देणं. प्रकरण तपासात आहे, पण चित्र जवळजवळ स्पष्ट आहे. मनाचा ताण, दुर्लक्षित वास्तव. बाळंतपणानंतर अनेक महिलांना तीव्र मानसिक ताण येतो. काही जणी नैराश्यात जातात, काहींना स्वतःवरचा ताबा जातो. रियाच्या मनातही गोंधळ, भीती, करिअरच्या गोष्टीचं दडपण, बाळाची जबाबदारी हे सगळं वादळ एकत्र जमलं होतं. पण हा ताण कारण असलं तरी गुन्हा कधीच माफ होऊ शकत नाही. डांगोर्ली प्रकरण हे फक्त एका आईची चूक नाही, हे एक कठोर वास्तव दाखवतं. महिलांवर येणारा ताण, मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष, समाजातील दबाव आणि मदतीच्या अभावामुळे घडणारे अनर्थ. एक छोटा जीव जगण्याची संधी मिळण्यापूर्वीच संपवला गेला.
तिच्या पतीची अवस्था तर अधिकच वाईट. तो बसून फक्त एकच वाक्य म्हणत होता, माझ्या मुलाचं काय चुकलं होतं? एक आई असं करू शकते? अशा आईला कोणती शिक्षा मिळायला हवी? या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.